मित्रांनो, बऱ्याच लोकांच्या कमेंट्स आल्या की मागील वेळेस जो तुम्ही सर व्हिडिओ तयार केला त्या व्हिडिओमध्ये असणारे झाड आहे ते झाड आम्हाला निश्चित ओळखू येत नाही आणि कशा पद्धतीने ते झाड शोधायचं त्याचा पुन्हा आम्हाला तो झाड झूम करून दाखवा. परंतु मित्रांनो, झाड हे झूम करून परत एडिट करता येणार नाही आपल्या त्या व्हिडिओमध्ये, म्हणून मी पुन्हा हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतोय. तो म्हणजे विंचू चावल्यानंतर आपण काय औषध घ्यायचं. तर मित्रांनो, विंचू हा पावसाळी दिवसामध्ये आढळणारा माळावरती आढळतो, शेतामध्ये आढळतो. माळावर दगड असतात, त्या दगडाखाली काळा विंचू आपल्याला पाहायला मिळतो. शेतामध्ये दगड असतात, त्या शेतात दगडानंतर का दगडाखाली असतात. तर काही विंचू आपण पाहतो की आपल्या घरीच आपल्याला पाहायला पाहायला मिळतात. तर घरामध्ये विंचू आले असतात आणि या पावसाळ्या दिवसात हम हमखास आपला हा विंचू येतो आणि चावतो सुद्धा. तर मित्रांनो, विंचू असं दोन प्रकार आहेत. एक पहिला विंचू लाल विंचू आणि दुसरा काळा विंचू. लाल विंचू त्याला इंगळी म्हटलं जातं आणि काळा विंचू असतो तो साधा विंचू असतो. प्रामुख्यानं काही व्यक्तींना विंचू चढतो तर काही व्यक्तीला विंचू चढत नाही आहे, असे दोन प्रकारसुद्धा असू शकतात. तर ज्या व्यक्तीला विंचू चावतो त्या व्यक्तीला प्राथमिक उपचार किंवा घरगुती उपचार मग काय करायचा हा तुम्हाला मी व्हिडिओ दिला होता. त्याच व्हिडिओप्रमाणे आज तोच व्हिडिओ तुम्हाला मी घेऊन येतो आहे. आणि त्यासाठी तुम्हाला सांगितलं की सगळ्यात महत्त्वाचं औषध की आपल्या कुठे गेला तर तुम्हाला ते औषध उपलब्ध होऊ शकतं आणि त्याला कोणत्याही प्रकारचा त्याला पैसा लागत नाही आहे. तर मित्रांनो, ते औषध काय आहे तर या माळावर तुम्हाला पाहायला मिळते बघा, सर्वत्र या उन्हाळी झाड आहेत. हे उन्हाळी झाड आहे, याला लाल रंगाची अशी गुलाबी रंगाची फुलं येतात, असे फुलं येतात. त्यानंतर याला शेंगा येतात अशा. आणि ज्या झाडाचं पान आपण तोडल्यानंतर आपण जर असं सहज ओढलं तर गाईच्या बैला शिंगासारखं त्याचं पान तुटतं. म्हणजे आपल्याला सहज लक्षात येतं, या कोणतंही पान घ्या, आपण जर मधून असं कापायला गेलं तर मधून काप निघत नाही, आपलं शिंग तयार होत असं. तर अशा पद्धतीने हे उन्हाळी झाड असतं, सहज तुम्हाला ओळखता यावं अशा प्रकारे हे झाड आहे. या उन्हाळी झाडाची काय करायचं, आपण झाड उपटून आणायचं. हे झाड उपटल्यानंतर याची जी शेव खाली जी मुळी असते, या मुळीची साल असते, ती साल आपण मित्रांनो काढायची. तर प प्रथमतः ही मुळीचं स्वच्छ धुवून घ्या अगोदर स्वच्छ पाण्यामध्ये, कारण या गा मातीमध्ये असणारे जे काही जीवाणू किटाणू असतात त्याच्यावर बसलेले असतात आणि त्याचं आपल्याला इन्फेक्शन कुठलं होऊ नये यासाठी आपण काय करायचं की प्रथम स्वच्छ चांगलं धुवून घ्यायची आणि नंतर ही साल काढायची या मुळीची. आता आता पहा, अशी अशी साल निघते बघा. ही साल अशी जी निघते, ही साल काय करायची, आपण खातो जो पान असतं, खायचं पान, खायच्या किंवा विड्याचं पान त्याला म्हणतो आपण, विड्याच्या पानातून काय करायचं, भरपूर अगदी चार पाच असे तुकडे निघाले पाहिजे सालीचे, ते घ्या आणि पानावाटे खा. अक्षरशः दहा मिनिटामध्ये तुमचा विंचू उतरला तुम्हाला पाहायला मिळेल. आणि ज्या ठिकाणी विंचू चावला आहे त्या ठिकाणची तुमची जी द आग असते ती आग सुद्धा तुम्हाला कमी झालेली पाहायला मिळेल. परंतु हा उपाय मित्रांनो हा प्रथम उपचार आहे, घरगुती उपचार आहे. जर का मोठा विंचू असेल आणि हा मोठा विंचू चावला असेल तर तात्काळ आपण दवाखान्यात गेलं पाहिजे. जर लाल विंचू इंगळी चावली असेल तर प्रथम उपचार करण्याची वाट पाहू नका मित्रांनो, तर तात्काळ आपण दवाखाना गाठा आणि योग्य ट्रीटमेंट घ्या, तरच आपल्याला जीवावर जी बेतणार जे आहे ते आपलं पूर्णपणे दूर होईल आणि आपलं संकट आहे ते नष्ट होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.